कसं वाटलं?
माझं नाव अक्षरा घोडेकर, मी घोडेगाववरून आले.
घोडेगाव कोणतं?
आंबेगाव तालुका, पुणे जिल्हा.
हां हां
तर अष्टविनायक दर्शनासाठी कालपासून जो आपला प्रवास झालाय, इतका छान आणि सुखकर झालाय. ड्रायव्हर काकांनी छानरित्या गाडी चालवली, तुम्ही खूप छान माहिती दिली, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक दर्शन आणि जो काही अन्नप्रसादाचा लाभ होता तो पण खूप छान झाला. राहायची व्यवस्था खूप छान होती, त्यामुळं खूप छान वाटलं. धन्यवाद.
Thank you. आपल्या अहमदनगर तारकपूर आगाराची दिनांक 12/6/2024 रोजीची अष्टविनायक दर्शन बस यात्रा ही सुरू आहे आणि यामध्ये जे भाविक आले आहेत त्यांना हा प्रवास कसा वाटला जाणून घेऊया त्यांच्याचकडून. चला, आपल्यासोबत आहे छोटे प्रवासी जे सुप्यावरून आपल्या अष्टविनायक बसमध्ये आले, त्यांच्याकडून जाणून घेऊया. बाळा, तुला कालपासून या एसटीचा प्रवास कसा वाटला?
छान वाटला. कालपासून आमचं सगळ्या देवांचं चांगलं दर्शन झालं. प्रसादही खूप चांगला होता, पण चांगली होती. धन्यवाद.
काही प्रवासी खूप म्हणजे लांबून पण आपल्या बसमध्ये आलेत. खास UPवरून म्हणजे काही नातेवाईक आलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलूया हिंदीमध्ये. दीदी, आपको ये ट्रैवल जो कल से चालू है अपना, कैसा लगा?
बहुत अच्छा लगा. मैं यूपी से हूँ, लेकिन महाराष्ट्र में आके मुझे बस सेवा बहुत अच्छा लगा.
हाँ, आपके जो अपना अष्टविनायक जो बोलते हैं भगवान के गणपति, उसके दर्शन कैसे हुए कल से?
एक बहुत अच्छा लगा है, बहुत एकदम मस्त, जैसा बोलते एकदम मस्त, वो मस्त हुआ.
ठीक आहे, ठीक आहे, thank you, thank you. तुमचं नाव सांगा आधी.
निर्मला नगरे.
कुठून आलेत?
हंग्यावरून.
हां.
पारनेरपाशी आहे हंगा.
हां हां काल आपली अष्टविनायक बस सुरू झाली. कालपासून आपले 7 गणपती पूर्ण झालेत. तुम्हाला आता कसं वाटतंय, आपली सेवा कशी वाटली, गणपतीचे दर्शन कसे झाले ते थोडक्यात सांगा.
खूपच छान वाटते. बसची पण व्यवस्था अगदी व्यवस्थित आहे. जेवणाची पण सोय चांगली झाली. प्रवासी पण मजेत आहे ना. आम्ही खूप एन्जॉय केले सगळं, एकदम मजेत आणि आनंदी आनंद वाटला. 2 दिवस कसे गेले कळलं सुद्धा नाही.
कंडक्टरनी पण सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे.
Thank you. आपल्यासोबत आहेत मेजर आहेत आणि ते आर्मीतून आहेत आणि सुट्ट्याला आले असताना त्यांचा योग आला अष्टविनायक दर्शनासाठी. त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना आपला एसटीचा प्रवास कसा वाटला.
मला एसटीचा प्रवास एकदम छान वाटला.
नाव सांगा सर.
मी मनोहर चांगुडे, रायपूरमध्ये राहतो. एकदम छान वाटला. अष्टविनायकचा योग आला आणि अचानक योग आला.
हां हां
मी 15 दिवसाची सुट्टी आलेलो होतो.
आणि इथून मागं मला पहिलं माहीत होतं, पण त्या टायमाला काय मला जमलं नाही. पण आता एक 15 दिवसाच्या सुट्टीत मला योग्य आलं आणि छान दर्शन झालं.
सगळे दर्शन, मुक्कामाची सोय कशी वाटली तुम्हाला काल झालेली?
एकदम व्यवस्थित, एकदम व्यवस्थित, छान वाटलं.
Thank you.
मी ज्योती तवले, मी सुप्यावरून ह्या अष्टविनायक बससाठी आलेली आहे आणि ही बस सेवा खूप चांगली अशी वाटली आणि आम्हाला खूप छान असं दर्शन झालं प्रसन्न आणि त्यानंतर वाहक आणि चालकांनी सुद्धा खूप छान असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
पूर्ण नाव सांग.
नाव?
शौर्य मनोहर तानगुडे.
काय नाव?
शौर्य मनोहर तानगुडे.
हा बाळा, तुला कालपासून हे अष्टविनायकचा प्रवास कसा वाटला? काय तुम्ही कुठं कुठं फिरले, कसा एन्जॉय केला?
चांगला.
चांगला वाटला? बाप्पाचे दर्शन झाले का? लेण्याद्रीला किती माकड पाहिले? लेण्याद्रीला किती माकड होते?
100.
100? अरे बापरे, काय कर.
माझं नाव तृप्ती चव्हाण. मला हे अष्टविनायकाची यात्रा करायची आवड म्हणजे इच्छा होती आणि तुमची ती ट्रिप निघाली, त्यासाठी आम्ही पुण्याहून अष्टविनायक करण्यासाठी नगरमध्ये आलो आणि खूपच छान वाटले. खूप दर्शन पण खूप छान झाले, तुमची व्यवस्था पण खूप छान आहे. सगळ्यात आधी तुमचं खूप अभिनंदन, तुम्ही ही ट्रिप काढल्याबद्दल.
Thank you. हे खरं तर आमचे जे अधिकारी आहेत वरचे, आमचे DM आहेत अभिजित चौधरी साहेब, त्यानंतर आमच्या डिव्हिजनच्या माध्यमातून ह्या ट्रिपचं नियोजन होतं. श्री नितीन येणे साहेब विभाग नियंत्रक आहेत, मनीषा सपकाळ मॅडम, DTO साहेब आहेत कमलेश धनराळे साहेब, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत ही ट्रिप पोहोचवतोय आणि आम्हाला आनंद वाटतो की असे अधिकारी आम्हाला भेटलेच, म्हणजे पूर्ण प्रोत्साहन देणारे, आणि त्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही या ट्रिपच्या माध्यमातून पोहोचतोय.
तुमच्या सगळ्याच अधिकाऱ्यांच्या सहकार्यामुळे आम्हाला पण ती ट्रिप खूपच छान झाली, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अशी ट्रिप काढा, आम्ही सहकार्य करू परत पुढच्या ट्रिपला.
100% नक्कीच. Thank
आता अष्टविनायक झाली, आता तुम्ही साडेतीन पीठ किंवा शेगाव करा. आम्ही खूपच enjoy करू.
चालेल चालेल, नक्की मी सांगतो साहेबाला. ओके.
नाहीतर किल्ल्याला.
दीदी, तुला कसा वाटला कालपासून अष्टविनायकचा प्रवास, आम्हाला थोडक्यात सांग.
माझं नाव तनिष्का कुंभलकर आहे आणि मी अहमदनगरवरून आले. तर कालपासून पहिल्या गणपतीचा प्रवास म्हणजे खूप छान झाला. तिथं आम्हाला रांजणगावमध्ये पाऊस लागला, तर आम्हाला हॉटेलमध्ये तर थांबायची गरजच पडली नाही, कारण आमचे जे कंडक्टर काका आहेत, जय जय काका, त्यांनी आमची सोय प्रसादालयात केली होती आणि राहायची पण सोय एकदम छान होती.
छान वाटलं. Thank you.
तुला कसं वाटलं?
एकदम भारी वाटलं.
काय काय केलं तू? काय एन्जॉय केला?
मी का तिकडे गेलो, सगळ्यात पहिलं माकडं बघितले.
पुढं लेण्याद्रीला? हा.
दर्शन घेतलं.
बाप्पाचे दर्शन कसे झाले सगळ्या?
एकदम भारी.
हा, चालेल.
माकडांना खाऊ घातलं.
हा का? काय दिलं तर माकडांना?
पाव.
पाव.
चपाती.
अरे वा. आणि आपली तिथं मुक्कामाची सोय कशी होती? झोपायची भारी होती ना? चालेल, thank you. दुसरे आणखी एक छोटे प्रवासी आहेत, त्यांना विचारू आपण आपली अष्टविनायक नगरची जी बस सेवा चालू आहे ती त्यांना कशी वाटली. बोल दीदी, तुझं नाव काय?
आरोही नवनाथ कोकळे.
कुठून आलात तुम्ही?
लोणी.
लोणी कोणती?
तालुका राहता.
राहता, राहता लोणी. हा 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 हा. कसा वाटला प्रवास तुला कालपासून?
खूप छान वाटला. मला असं वाटतं परत अशी ट्रिप निघावा.
निघाल ना, पुढं काढायची सांगा, आपण काढू नक्की.
आणि त्यानंतर रूम पण खूप स्वच्छ होत्या आणि छान होत्या आणि झोपण्यात पण काही अडचण नाही आली. खूप छान असा प्रवास वाटला.
हा, जेवणाची सोय कशी वाटली सगळ्या ठिकाणी?
खूप छान होती आणि 30 रुपयामध्ये पूर्ण पोटभर जेवण होतं.
अरे वा. आणि गणपतीचे दर्शन कसे झाले? लेण्याद्रीला कसं वाटलं तुला?
लेण्याद्रीला
सांग सांग, काय अनुभव आला तो सांग.
लेण्याद्रीला माझ्या मम्मीचं पाकिटच माकडांनी फाडलं होतं.
बापरे, मग?
त्यानंतर म्हणजे माझी पर्स पण ओढली होती, पण ती हाती नाही आली. आणि त्यानंतर माझी अशी विनंती, तिथं जायच्या आधी ना पर्स वेगळी ठेवावं.
म्हणजे पैसे होते का पर्स मध्ये?
हा.
किती रुपये होते?
4000 रुपये.
अरे बापरे, मग गेले सगळे पैसे?
नाही, 800-900 रुपये तिथं सापडले नाही, बाकीचे हा, बाकीचे सापडले.
सापडले बाकीचे. दीदीने खूप छान अनुभव आपल्याला सांगितलाय. छान म्हणजे तो एकतर्फे तोट्याचाच आहे, परंतु एक सगळ्यांनी त्याच्यातून शिकण्यासारखं आहे काहीतरी. आपली अष्टविनायकमध्ये आपण लेण्याद्रीला जातो आणि लेण्याद्रीला गेल्यानंतर तिकडं खूप माकडं असतात. मी प्रत्येक वेळी सगळ्यांना सांगत असतो, सोबत काही ठेवू नका मोठ्याल्या पिशव्या वगैरे, कारण ते डायरेक्ट आपल्या जवळ येतात आणि जे असन ते घेऊन जातात हिसकून. तर त्यांची पर्स होती, त्याच्यात 4-5 हजार होते आणि 4-5 हजारातले त्या माकडांनी पर्स हिसकून घेतली, पण सगळे पैसे असे ते टीव्हीत दाखवल्याप्रमाणे ते उधळून टाकले. ते बरेचसे पैसे सापडले, पण तरी 700-800 रुपये त्यांना तिथं तोटा झाला. ते दीदी सांगते, लेण्याद्रीला जाताना सगळं काही जपून जात जा, काही सोबत ठेवत नका.
सहज एक मेसेज म्हणजे एक कॉल आला ताईंचा आणि मला म्हणले आमचे 25 सीटं हंगा आणि सुप्यावरून आहेत, तर त्यांनी ते कसे अरेंज केले आणि ते सर्व नगरला घेऊन आपल्या अष्टविनायक दर्शन बस सेवेमध्ये त्यांनी या बस सेवेचा लाभ घेतला आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. नाव?
नमस्कार, मी मुक्ता सागर नवले, हंग्यावरून आली आहे. मला या सेवेची म्हणजे माहिती होती थोडीशी, त्यामुळे मी यांना अचानक एक दिवस फोन केला तर म्हटले ठीक आहे आपण जाऊया, जाणार आहे अष्टविनायकला बस. मग आम्ही सहज एका दोन मैत्रिणींना फोन केले का यायचं का अष्टविनायकला, मग ते म्हटले हो. असं करता करता माझे आणखी 25 सीटं वाढले आणि मग शेवटी आमचे बसच तयार करावा लागली. नाही नवीन बुधवारी शनिवारी जाणार होतो, पण सीटं उपलब्ध नसल्यामुळं आम्ही बुधवारी अरेंजमेंट करून त्यांनी आम्हाला खूप काही व्यवस्थित सुविधा दिली. आम्हाला सगळ्या प्रवाशांना खूप छान वाटलंय. आणि
कालपासून तुम्ही जो अष्टविनायकचा प्रवास करताय, आपले 7 गणपती झालेत, तुम्हाला कसा वाटला ते सांगा.
खूप छान वाटलं. प्रत्येक गणपतीपाशी गर्दी नव्हती, काय नव्हती, एकदम असं व्यवस्थित दर्शन निवांत घेता आलं. खूप अष्टविनायक म्हणजे दर्शन केल्यासारखं एकदम भारी वाटलं एकदम.
आणि आपल्या ओझरला जी मुक्कामाची सोय होते ती कशी होती?
ओझरची मुक्कामाची सोय पण छान होती. एका रूममध्ये 5 जणी ॲडजस्ट होत होत्या, त्याच्यामुळे प्रत्येकीला 140 रुपये येत होते. 140 रुपये सहजासहजी देणं शक्य होतं, त्यामुळे कोणालाच काही त्याचं वाटलं नाही, ते एकदम व्यवस्थित झालं.
जेवणाची सोय 2 दिवसापासून तुमची कशी करण्यात आली? आपल्या
जेवण तर खूप छान होतं. आम्ही प्रसादाचा खूप छान असा लाभ घेतला, खूप छान प्रसाद होता, दोन्ही ठिकाणी खूप छान होता आणि अवघ्या फक्त 30 रुपयामध्ये आम्ही ते प्रसादाचा लाभ घेतला.
धन्यवाद.